जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याने अक्षरशः हैदोस घातलेला आहे. दररोज कुठे ना कुठे पाळीव प्राण्यांवर किंवा माणसावर बिबट्याचा हल्ला होतोच. हे झोपी गेलेलं वन विभाग जागं काय होत नाही. शासन म्हणतंय आम्ही बिबट्यांचं नियंत्रण करणार, त्यांच्यावर ॲक्शन घेणार, कारवाई करणार, कुटुंब नियोजनाचा उपक्रम करणार, काय काय करणार असं फक्त म्हणतंय, कृती मात्र काही होत नाही. त्यांच्या ह्या ढिसाळ नियोजनामुळे शेतकरी आज प्रचंड अडचणीमध्ये आलेला आहे. हिवरे खुर्द या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या 9 शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे मृत झालेल्या आहेत. अर्थात त्याच्यामध्ये 3 शेळ्या गंभीर जखमी आहेत, त्यासुद्धा मृत होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी जागेवर 6 शेळ्या बिबट्यांनी ठार केल्या, एक बोकड घेऊन गेला आणि 3 शेळ्या अवस्थेमध्ये आहेत. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये वारंवार सांगितलं जातं, पिंजरा लावा अशी मागणी केली जाते, परंतु वन विभाग या संदर्भामध्ये कोणतीही गंभीर उपाययोजना करत नाही. वरिष्ठ कार्यालयाला अहवाल पाठवलेला आहे असं सांगितलं जातं. या शेतकऱ्याचं सुमाराचं नुकसान झालेलं आहे. आता वन विभागाकडनं भरपाई मिळणार ती तुटपुंजी, म्हणजे शेतकरी आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे ह्या पाळीव जनावरांना पाळवत असतो आणि अशा प्रकारे जर हे बिबटे हल्ले करून शेतकऱ्याचं मोठं नुकसान करणार असेल तर वन विभाग काय करतोय हाही प्रश्न आहे. नसबंदीचा प्रश्न मार्गे कधी लागणार याबाबतचे उत्तर मिळत नाही. आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, सगळेच राजकीय मंडळी मतं मागायला येणार, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही असे प्रश्न मार्गी लावू, अशी मोठमोठी आश्वासनं देणार, पण शेतकऱ्याच्या पदरी मात्र काही पडत नाही. आज शेतकऱ्याची अवस्था मुकी विचारी अशीच झालेली आहे. आता आपण पाहतो इथं सगळ्या महिला आहेत, ह्या महिलांचा प्रचंड आक्रोश आहे. ह्या ताईंच्या गोठ्यामध्ये सुद्धा बिबट्या गेला होता. 4 दिवसाचं बारीक वासरू, त्याच्यावर देखील बिबट्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने हे सगळे जागे झाले आणि त्यांचं वासरू वाचलेलं आहे. ताई, काय सांगाल, या परिसरामध्ये बिबट्याचा प्रादुर्भाव कसा आहे?
भरपूर प्रमाणात आहे प्रादुर्भाव. आता ही बारा जरी द्यायचं म्हटलं ना तरी भीती वाटते आजला. खाली वाकायचं म्हटलं तर जोडीदार जावं लागत आहे माणसाबरोबर. आणि आजला गोठ्यामध्ये इतकं 10 वर्ष झालं माझा गोठा आहे, आजपर्यंत कधी त्याला डंक लागलेला नव्हता. पण रात्री मात्र त्याने उडी घेतली, गायने इतका हंबरडा फोडला जोराने.
तुमचं नाव काय?
योगिता येंदे.
तुम्ही कुठे राहता?
इथंच आहे पुढं. तर त्यांनी मग माझा मुलगा उठला, त्यांनी इतका जोरात आवाज केला, त्या आवाजाने तो पळाला, डायरेक्ट उडी टाकली वरून आणि पळाला. पण आम्हाला हे सगळे बाहेर जागे झाले ते, मग आम्ही म्हटलं बाहेर निघू नका, काय आणि काय नाही. मग नंतर मग आम्ही नंतर बाहेर निघालो तर सगळीकडं बघितलं, पण आम्हाला कुठंच काही दिसला नाही. नंतर इकडं हा कार्यक्रम झाला, पण आम्ही 4 वाजेपर्यंत जाग आहे आजला.
बिबट्याने तुमच्या वासरावर किती वाजता हल्ला केला?
बरोबर 12 वाजता, करेक्ट 12 वाजले होते. घड्याळात पाहिलं आम्ही बाहेर सगळे आलो तर 12 वाजून 7 मिनिटं झाले होते.
इथं परिसरामध्ये साधारण किती बिबटे असतील?
4-5 तर सहज असतील, कारण ज्या वेळेस या बाळू जाधवांच्या घरासमोर वाघ होता ना, त्यावेळेला आमच्या इथं इरीपाशी आलेला होता. म्हणजे संघच दोन्ही संगती. आमची येंदे माळ्यातली एक पोरगी येत येत होती आता मध्ये 15 दिवसापूर्वी, तर तिनं तिथं प्रभाकर नानांच्या तिथं बंगल्यापाशी पाहिला, ती तिथूनच मागे गेली. तर ते हं?
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, सगळी मंडळी तुमच्याकडे मतं मागायला येणार, काय सांगणार त्यांना?
मी एकच विनंती करेन त्यांना का जे तुम्ही मतदान आजला मागता ना आमच्या हक्काने, तर आहे ना याची पहिली सोय लावा शेतकऱ्यांची, तिथून पुढे तुम्ही आम्ही तुम्हाला मतदान अवश्य करू म्हटलं. कारण हे जे जे बिबटे आहे, आज आज काल परवाची गोष्ट आहे टीव्हीला का दवाखान्यात वाघ शिरलेला आहे, नेमके डिलिव्हरी पेशंट आहे तिथं, तुम्ही पाहिलं असन तर त्यांची परिस्थिती काय असन, शहरात काय परिस्थिती असन, पुण्या मुंबईला या ठिकाणी सुद्धा बिल्डिंगमध्ये वाघ घुसत आहे, तर शेतकऱ्याची काय अवस्था असन इथं.
आपण पाहतोय वन विभागाच्या ह्या ढिसाळ नियोजनामुळे आज शेतकरी त्रस्त झालेले आहेत. पकडलेले बिबटे कुठे सोडून देतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही. जुन्नरचा बिबट्या पकडायचा आणि आंबेगावला सोडायचा, आंबेगावचा पकडायचा आणि खेडला सोडायचा, अशी परिस्थिती आहे. इथे तुम्ही काय सांगाल? बिबट्याने हल्ला केलेला आहे, कशा प्रकारे घटना घडली, काय सांगाल?
पहाटे साधारण 3 ते 4च्या दरम्यान हा कार्यक्रम झाला. पहिले ते योगिताच्या गोठ्यावरती गेला, त्यांनी हुसकल्यानंतर तो इकडं आला. इकडं आल्यानंतर त्यांनी जाळी तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि 9 शेळ्या, एक बोकड तो घेऊन गेला बरोबर, आणि 9 शेळ्या आज 9पैकी 6 तर जागेवरच मेल्यात, 3 अंत्यवस्थ आहेत आणि एक बोकड गेला आहे. म्हणजे अशा 9, एकूण 9 झाल्या.
एकूण शेळ्या 9 झाल्या, 9.
9पैकी 5-6 तर गेल्या जागेवर, एक बोकड्या बरोबर नेला आणि 2 अंत्यवस्थेत, म्हणजे जगतील असं वाटत नाही.
परिसरामध्ये बिबट्यांची संख्या खूप आहे.
गाभण शेळ्या म्हणजे ते कमीत कमी 2 लाखाच्या आसपास नुकसान आहे तिथं.
काय म्हणता मावशी, काय म्हणाले?
मग लाखभरच काय, लाखभर नाही का आज?
किती रुपयाचं नुकसान झालं?
मग आज 2 लाखाची, 2-2.5 लाखाची लोक आता तुम्ही बघितलं का? आता एवढ्या शेळ्या बलबललेले तुम्ही घेऊन दाखवा.
किती शेळ्या गाभण होत्या?
हा? गाभण 3 शेळ्या गाभण होत्या, बाकी काय अशा दुखते आहे. आज समजा का एवढी जर नुकसान झाली काय करणार? आज ती नक नक लेकरं ती बिना अन्नाना पाण्याची, इथं त्यांचीच मुलगी इथं वाघाने अडवली, तर त्या त्या टायमाला का मग सांगायला गेले का तिथं, ते म्हणले जेव्हा धरी तवा येऊ. मग आता धरलं आणि तर समजा ती हीच मुलगी आता समजा ही काय इथं आहे ना ही मुलगी, हं? मग समजा त्या टायमाला त्या मुलीवर हल्ला का करणार होता, म्हणून ती पोरं आरडली तशी मागं गेली.
तुमची मागणी काय?
हं? आमची मागणी मग आता मागणी काय म्हणजे आता आम्हाला हे भरपाई पाहिजेच नाही.
नाही, भरपाई वन विभाग देईल, पण ती भरपाई तुटपुंजी असणार आहे.
हे वाघ जे आहेत ना ते धरून न्या.
काय म्हणाल ताई?
सगळे बंदिस्त करून न्या, कारण शेतकऱ्यांना
आता पकडलेले बिबटे वन विभाग इथं पकडलेले बिबटे आंबेगावला सोडायचे, आंबेगावला पकडलेले खेडला सोडायचे.
आता माझ्या माहितीप्रमाणे मागच्या वर्षी मोदींनी चित्ते आणले, 6 चित्ते आणले विमानाने, बरोबर आहे का नाही नाना? तर आणले तर हे सरकार आपल्या कारण वन संरक्षण व्हावं म्हणून यासाठी ते कत्तलखाना केला जातो फॉरेस्ट खात्याचा, हे मान्य आहे. पण शेतकऱ्यावर काय आज वेळ येते याचा कोण, आज हे पोटपुटगी सगळी याच्यावर अवलंबून आहे आजला.
इथे पिंजरा लावला पाहिजे,
लावला पाहिजे. पण हे ना आम्हाला आज दिसलेच नाही पाहिजे इथं आमच्या परिसरात, तरच आम्ही तुम्हाला काहीतरी लोक म्हणजे काय म्हणतात ना, आता आल्यात हे सभा याच्यात आम्ही हा त्याच्यात आम्ही साथ देऊ, नाहीतर साथ देऊ शकत नाही.
लोकसभेच्या निवडणुका,
मी तर म्हणते मी मतदान करायलाच जाणार नाही.
नाही नाही, कोणी जाणार नाही
मी सांगितलंय.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे ना.
मग आता त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल, काय आवाहन कराल?
सांगन ना मी काय हे जे सोडलेत ना हे प्राणी, हे सगळे बंद करून न्या तुम्ही तिकडं. तुम्ही पाहिजे तर प्राणी संग्रहालय उघडा तिकडं आणि तिकडं काहीतरी त्यांची सोय करा.
अहो, कोल्हे साहेब निवडून गेल्यापासून आमच्याकडे आलेच नाहीत अजून.
आ तेव्हाच सांगतो,
कोल्हे साहेब निवडून गेल्यापासून आलेच नाहीत 5 वर्षात आमच्या गावामध्ये,
काय म्हणाले तुम्ही?
तेच ना मग.
दिसलेच नाही केव्हाच.
काय त्यांच्याकडे मागणी काय असेल या संदर्भात?
मागणी याचा बंदोबस्त करा, नाहीतर मग आम्हाला तरी कुठेतरी आम्हाला विस्थापित करून आम्हाला कुठेतरी जायला सांगा, कारण आम्हाला पाणी भरायची सोय नाही. बरं दिवस रात्री लाईट, आम्ही पाणी भरायचं कसं, मोठा प्रश्न आहे. आणि हे बिबटे जे पकडतात ना यांना, यांची एक तर नसबंदी करा, नाहीतर मग ते कुठं सोडतात ते बंदिस्त करून ठेवा, असं काहीतरी करा. नाही तर अवघड आहे आम्हाला.
म्हणजे वन विभाग सध्या बनवा बनवी करतोय.
बनवाबनी करते निश्चित, 100% बनवा.
प्रॉब्लेम निर्माण झाला का पिंजरा लावायचा, टेम्पररी बिबट्या ट्रॅप झाला का बाजूला नेऊन सोडायचा, प्रत्यक्षामध्ये आउटपुट काहीच नाही.
हो हो, बस बस बस, काहीच.
आता तुमचा हा जो शेळी व्यवसाय आहे हा किती वर्षापासून होतोय?
हा जवळ 7-8-10 वर्षापासून व्यवसाय आहे हा, आत्तापर्यंत कधीच नाही झालं. पण रात्री फार मोठी घटना घडली. बरं, आमचा हा जो भाऊ आहे, हा भाऊ अपंग आहे तसा, त्याला दिसायला दृष्टीचा प्रॉब्लेम आहे, त्याला दिसायला प्रॉब्लेम आहे. तो त्याचं घर कसं बसं ह्या शेळ्यांवर चालवतोय. आणि आता ही तुटपुंजी भरपाई मिळून त्याचं काय होणार आहे, त्याला फार फार अवघड होणार त्याचं तसं.
मग याच्यात तुम्ही काय मिळणार आहे, कसं खाणार दोन लेकरं बाळ भागवणार कसं काय?
हां, आणि उद्या दुसऱ्या शेळ्या जरी आणल्या तरी ते त्याची गॅरंटी काय, त्याची गॅरंटी काय?
अहो, कोण बोलतोय?
येंदे बोलतोय, मधुकर येंदे.
हा, मधु शेठ, काय म्हणताय?
अहो काय आता रात्री हल्ला केला वाघाने, 9 शेळ्यांचं वाटोळ झालं आमच्या.
नाही, ते वाघ जेव्हा आलं तेव्हा तुम्ही जागे होते का?
नाही नाही, अहो झोपेमध्ये होतो आम्ही.
सकाळी कळालं का?
जेव्हा शेळ्यांचा आवाज झाला ना पहाटे 3-4च्या दरम्यान, तेव्हा आम्ही जागे झालो. आम्ही खिडकीतून आरडा बाहेर निघायचं काय डेअरिंग होईना आमचं.
अच्छा अच्छा.
हां, मग आम्ही खिडकीतून आरडा ओरडा केला, तो गेला निघून, एक बोकड्या घेऊन गेला चांगला मोठा.
अरे बापरे.
आणि
ठीक आहे, मी मुंबईला आहे, मी फॉरेस्टच्या पण अधिकाऱ्याशी बोलतो.
हां
पण भयानकच आहे हो.
हो ना, भयानक आहे साहेब. काय आम्ही जागा वगा मारावा असा प्रश्न आहे हो. कसं तरी आता जागायचं चाललंय तर त्यातही असं हे प्राण्यांचे हल्ले, रात्रीची लाईट असती, कसं काय करणार? आम्हाला रात्री बाहेर निघायची भीती वाटते साहेब.
नाही, नाही, खरी गोष्ट आहे. मी जरा बघतो त्या अधिकाऱ्याशी पण बोलतो, येऊन जातो मी.
काय नाही नाही साहेब, ते तात्पुरतं नाही, काहीतरी कायमचा बंदोबस्त करा ना साहेब.
नसबंदीचं काय?
कायमचा बंदोबस्तच करायचा आहे, कायमचा बंदोबस्त करायचा.
ते ना वाघ पकडताना तुम्ही इथला वाघ तुम्ही आंबेगावला नेऊन सोडता, आंबेगावचा वाघ खेडला नेऊन सोडता, खेडचा वाघ शिरूरला नेऊन सोडता, हे बंद करा त्यांना म्हणावं, आणि त्यांची नसबंदी करून टाका.
हा,
अहो अहो
चाललंय आता ते प्रोसेसमध्ये आहे, पण मी जरा बघतो परत फॉलोअप.
अहो कुत्र्यासारखी संख्या झाली. आता मागं एका शेतामध्ये 3-4 पिल्लं मिळाली वाघाची.
वासरू
हा,
हा, आणि इथं शेजारच्या बाईचं वासरू रात्री 12 वाजता हल्ला केला त्या वासरावर.
कधी?
रात्रीच, आजच रात्री, म्हणजे काल रात्री थोडक्यात रात्री 12 वाजता त्यांनी आरडाओरडा केला, तो तिथून पळाला आणि आमच्या ह्याच्यामध्ये आला.
आता हल्ला झाला.
नमस्कार.
चव्हाण.
किती बिबटे, एक होते का दोन होते?
किती होते? मी आता चालू
काय देव जाणे बा किती असेल. तिकडनं उसकलं एक आणि एकाने इथं कार्यक्रम केला.
10 शेळ्यांचं हे झालं, नुकसान झाले. मी आता पंचनामा करून घेतो आणि नुकसान भरपाई वगैरे सगळं हे करतो. आणि त्या बिबट्याला इथं सर कसं आहे, ओढा आहे लगेच जवळ पण खूप जास्त आहे. मग इथं आता पकडण्यासाठी लावावं लागेल. ते करून टाकतो मी त्याची प्रोसेस पण बोलू.
नाही, पकडण्यासाठी लावा, पण आता काय लई सगळीकडे वाढत चाललंय ना.
हो ना, आता लयच वाढत चाललंय आता. बघतो सर, काहीतरी उपाय करतो मी.
हे तीन लपली होती गायपशी, हे तीन रडले.
10 फुटावर जवळ सर. आणि ओढ्यात पण पाण्यात पण आहे. आणि जास्त लपून जातात ते, बिबट्याचं मोठ्या एकदम येतात. नक्कीच मी एकदा सर गोठ्याची पण पोझिशन बघून घेतो आणि बघतो सर काहीतरी उपाययोजना. Yes sir.
आता वन विभागाचे अधिकारी आले, तालुक्याचे आमदार त्यांच्याशी बोलले, आमदारांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. अधिकारी म्हणाले पाहतो, करतो, बिबट्याला कुठे पकडतात असं नियोजन करतो, पंचनामा करतो, भरपाई देतो. या तुटपुंज्या भरपाईमध्ये भागणार आहे का? तुमची मागणी काय असेल?
आमची मागणी निश्चित आहे की बा कायमचा बंदोबस्त करा, नाही तर आमचं आम्हाला तरी कुठेतरी शिफ्ट करा, कारण आम्हाला जगणंच अवघड झाले. रात्री पाणी भरता येत नाही, जनावरं पाळता येत नाही, तर आम्ही उदरनिर्वाह करायचा कसा? पिकाला जर पाणी नाही भरलं, शेतीला नाही पाणी भरलं तर आम्हाला आमचं पीक येणार नाही. आम्ही आमचा उदरनिर्वाह कसा करायचा? जनावरं पाळावी तर जनावराला हे नुकसान आहे, कसं जगायचं कसं? शासनाने हा विचार गांभीर्याने घ्यावा जरा हे.
नक्कीच शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहे. बिबट्याचा उपद्रव दिवसेंदिवस प्रचंड वाढतोय. वन विभागाचे अधिकारी त्यांच्या अखत्यारीत आहे, त्याच्याप्रमाणे नियोजन करतात, पण प्रत्यक्षात आउटपुट काही मिळत नाही. शेतकऱ्यांचा आक्रोश दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढतोय. एक दिवस अशी वेळ येऊ शकते की जुन्नर तालुक्यातील सगळे शेतकरी एकत्र येऊन जुन्नर वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढू शकतात. वन विभागाने या संदर्भामध्ये गांभीर्याने जर काही घेतलं नाही आणि बिबट्यांची नसबंदी केली नाही, बिबट्यांची संख्या रोखली नाही, तर एक दिवस याचा मोठा उद्रेक पाहायला मिळेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Hiware Khurd.
आपण नाही नाही मॅडम, इथं सुद्धा इथं माझा गोट फार्म आहे ना, तिथं कमीत कमी 3 लहान पिल्ल आहे अशी एवढी आणि 2 मोठे. आणि तो बिबट्या आहे का पट्टेरी, पण पट्टेरी आहे. माझ्या स्वतः गोठ्यात गेलता, कुत्र्याला धरलं होतं. 10 दिवसाची गोष्ट आहे, पट्टेरी आहे तो.
हे तुम्ही हे पॅक एवढंच केलंय फक्त, एवढं याच्यातून आलं ना.
अहो ते तोडले नाही ती जाळी.
तोडलंय ते, तोडलंय ते
जाळी तोडली ती वरची वरची जाळी बघा ना, तुम्हाला आपल्याला हाताने तोडता येणार नाही.
वरच हे तोडलेलं आहे पूर्ण.
साहेब, ही जी जाळी आहे ना, ही जी जाळी आहे ना, हे आम्ही लोन काढून हे केलेलं आहे. आणि आता वरती पण करायचं होतं, पण शेतकऱ्यांनी शेवटी आर्थिक प्रॉब्लेम असतोच
नाही, वरची जाळी जी ही साधी
वरची
ना.
जाळी होती, साधी
जाळी साधी तोडली त्यांनी अण्णा.
हो, वरची तोडली.
ती साधी जाळी होती.
ठीक आहे, वाकवली ती जाळी.
तो काय झालं, इथं अडकला असावा, त्यामुळे हे लोड येऊन हे खाली आले. ज्यावेळी बोकडे घेऊन गेला ना तो, बोकडे घेऊन एक बोकडे पळावलं त्याने, तो पात्या साईजचा होता, तिचाच भाव, त्याचाच भाऊ होता, ते बसले तिथं त्याचा भाऊ होता.
माझी आहे ना मॅडम हाईट 10 फूट, त्याच्यावर काटेरी 4 फूट, त्याच्यावरून आलाय त्या दिवशी तो आत. आणि असं नाही बा 21 गुंठ्याला कंपाऊंड आहे, 21 गुंठ्याला तरी तो आत आला.
बोकड्या पण उचलून नेणं एवढं सोपं नाही सर, एवढं नेलं ते एवढं, त्यामुळे
तुम्ही याचा काहीतरी उपाययोजना करा.
तुम्ही डॉक्टर साहेबांना बोलवा.
नाही, डॉक्टर साहेबांना ना आपण हे करून घेऊ.
साहेब, आता कशा प्रकारे उपाययोजना होऊ शकते?
आता उपाययोजना आपण बघितलं सगळं, तर याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आम्ही पंचनामा करून घेऊ. या ज्या शेळ्यांचा पंचनामा, डॉक्टरचा रिपोर्ट वगैरे सगळं भेटून जाईल, PM करून घेतलं जाईल आणि ते रिपोर्टवरून तुम्ही फक्त तुमचे डॉक्युमेंट द्या. तुम्ही तुमचे 7-8 डॉक्युमेंट लागतील तेवढं जर लवकर तुमचे बँक डिटेल झालं, 7/12 वगैरे झाले, हे सगळे डॉक्युमेंट जर दिलं, पंचनामा वगैरे मॅडम पंचनामा करून घ्या लगेच आणि पंच वगैरे द्या इथले दोन मग आपण.
नाही, आम्ही पूर्ण देऊ. चालेल.
सर, आता ज्या गाभण शेळ्या आहेत त्याची भरपाई किती मिळू शकते?
आता कसं आहे माहिती आहे का, आपल्या शेळीचं जर बघितलं तर तिचं आपल्याला एक मार्केट प्राईस काढावं लागते आणि मार्केट प्राईस आणि ते शासनाच्या त्या दरानुसार 75% या दोन्हीपैकी जी किंमत असेल ती आपल्याला.
75% का साहेब?
75% कसं आहे, शासनाच्या नियमानुसार एखाद्या गोष्टीचा जो मार्केट रेट आहे ती किंवा त्याची जी एक रक्कम, अशा दोन्हीपैकी आपल्याला रक्कम देण्याचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये आपण हे सगळं बसून तुमची जेवढी नुकसान भरपाई झाली तेवढी तुम्हाला भेटून जाईल. नुकसान भरपाईचं काय हे नाही, आपल्याला अडचण नाही. फक्त आता आपल्याला बघितलं आपण तो ओढा आपल्याला खूप जवळ आहे, त्या ओढ्यामध्ये अडचण भरपूर आहे आपल्याला, पण ती आपल्याला अडचण क्लिअर करावं लागेल. का तर आपले लहान मुलं असतात बाहेर कुठे, आपण संध्याकाळी 6, 6:30.
क्लिअर म्हणजे काय, गाडायचा ओढा काय?
गाडायचं नाही ओढा, पण ओढा हे बघा, जर आपली स्वच्छता नाही ठेवली आपण तर बिबटे
स्वच्छता, साफसफाई त्याची लपण कमी केली पाहिजे.
तोडले तरी तुमचीच लोक येऊन आम्हाला कंप्लेंट करतात.
हे बघा, जर बिबट्या बघितला तर एकदम लाजाळू शाय ॲनिमल आहे. का म्हणतो मी, आपण आपल्याकडे एवढे बिबटे असून पण आपल्याला कंटिन्युअस ते कधी कधी दिसत नाही. आपण त्याचा प्रेझेन्स जाणवलं तरी पण आपल्याला तो दिसत नाही, इतका तो लपत लपत चाललेला असतो आणि त्याला लपण भेटल्यामुळेच तो आपल्या घरापाशी एकदम येतो.
तो आहे तो लाजाळू आहे, तो शाय तुम्ही म्हणला तो शाय आहे, पण तो किती क्रूर कार्यक्रम आहे हा, पहा ना.
यासाठी आपण हे बघा, आता हे सगळ्या गोष्टी बरोबर आहे. हे बघा, ऐका, ऐका.
कार्यक्रम किती क्रूर आहे हा.
हा, आता तो कार्यक्रम आहेच तसा, पण आपल्याला त्याला शासनाकडून नुकसान भरपाई वगैरे सगळं भेटून जाईल आणि जे काही ओढा आहे तो आपल्या लहान मुलांच्या सेफ्टीसाठी वगैरे आपल्याला तो थोडा क्लीन ठेवावाच लागेल. हे बघा, आता आपलं घर आहे, त्या घराच्या आसपास आपल्याला तेवढं काळजी घेतलीच पाहिजे. आपले लहान मुलं
बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी जे तुम्ही जे प्रस्ताव पाठवले आहेत त्याची मंजुरी येणार कधी? कारण दिवसेंदिवस लोकांचा उद्रेक व्हायला लागला सर.
नाही, उद्रेक व्हायला लागलं, सगळी गोष्ट बरोबर आहे, पण आता आपण
आता पालक मुलांना शाळेत सुद्धा पाठवत नाही, अशी पण परिस्थिती तुम्ही पाहताय. पण
आता परवा उंबरला रस्त्यावरून पोरगं पळवलं, तुम्हाला तर माहिती आहे.
हे झालं.
15 दिवसाच्या पूर्वी आता हे झालं, तुमचा ओढा जवळ आहे, तुम्ही म्हणता याची साफसफाई केलं पाहिजे, हे मान्य करतो.
बरोबर आहे.
पण ज्यावेळेस पोर क्लासवरून येत होती रोडवर
संध्याकाळी 6, 6:30च्या दरम्यान
तुम्ही उभे आहेत का तिथं वाघ उभा होता रोडवरती आणि इथं मुलीची गाडी होती. अशा वेळेस मग
अशा वेळी कुठे साफसफाई?
अशा वेळेस पुढं कसं
आता ऊस आहे, ते ऊसाची कशी साफसफाई करायची? शेतकऱ्यांनी काही करायचंच नाही का?
नाही, किमान रस्त्याचा परिसर स्वच्छ केला पाहिजे.
साहेब, तुम्ही ना परिसर स्वच्छ हा उपाय नाहीये, तुम्ही त्याचं नसबंदी
नाही नाही नाही, पण आपण पण मदत केली पाहिजे थोडं, आपणही मदत करू ना.
बघा, चला चला, उद्या शासनाकडून नसबंदीचा प्रस्ताव मान्य झाला समजा, आणि जरी नसबंदी झाली तर आपला प्रॉब्लेम सुटणार आहे का? नाही सुटणार. हे बघा, तालुक्यात आज जरी 200-250 बिबट्या असले आणि उद्या नसबंदी करून त्याचा 50-100 आपला आकडा आला, आणि जरी आला तरी बिबट्या खायचं बंद होणार आहे का?
बरं साहेब, तुम्ही पकडून येता, कुठे सोडता तो?
सर, तोच मुद्दा मेन आहे.
माझं पहिलं होत्या, जर एखादा आपण बिबट आला तर तो आपल्याला तिची आपल्याला जी परिसर स्वच्छता वगैरे ही काळजी घेतलीच पाहिजे. तुम्ही असं म्हणू शकत नाही का मग आपण परिसर स्वच्छता वगैरे हे बोलू नका. हे परिसर स्वच्छता आपण केलंच पाहिजे. आपण जिथं राहतो आपली आपण काळजी स्वतः घेतलीच पाहिजे. प्रत्येक वेळेस शासन तुम्हाला प्रत्येक ठिकाणी किती दिवस हे करणार आहे आणि तेवढं आपल्याकडे
म्हणणं आमचं म्हणणं आहे, बंदी करा, हे नकोच वा बिबटेच नको.
बंदी म्हणजे कशी करायची?
नाही तर मग आम्हाला कुठेतरी शिफ्ट करा सुरक्षित ठिकाणी.
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं बघितलं आपण हा हे बघा, बिबट्याचा प्रॉब्लेम आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण आपण प्रत्येक ठिकाणी त्याला आहे तर त्याच्यासोबत सहजीवन पण आपलं चालूच आहे. आता सगळ्या ठिकाणी दिसतोय काही काही ठिकाणी, आता ज्या ज्या ठिकाणी नुकसान भरपाई होते, हा, हे सहजीवन आहे.
हे काय साहेब, हे सहजीवनच नाही. हे दिसते, हे सहजीवन.
आता हे बघा, ज्या ठिकाणी बिबट्याचा कधी कधी अटॅक होतो त्या ठिकाणी शासन लगेच मदत करते, पण आता काही काही ठिकाणी असे अटॅक होतात आपल्याकडं. असे आपल्याकडं एक हे बघा, एक मिनिट, ते हे बघा,
साहेब, उचलून नेलं आळ्याला, उमरजला नेलं, त्यांचं कसं काय?
नाही सर, मुद्दा फक्त आता मेन आहे. तर तुम्ही त्याचं कुटुंब नियोजन करणार, तो प्रस्ताव येईल, ठीक आहे.
दिसायचा
प्रश्न सर, प्रश्न असा आहे की बिबट्या आपण जो पकडतो ना सर, तो आपण काय होतं तर जे कुठे काय करतो ना त्याच्यावर काहीतरी गांभीर्याने उपाययोजना झाली पाहिजे. ती सुद्धा एक संख्या रोखण्याचा प्रयत्न होऊ शकतो. प्राणी संग्रहालय करता येईल का, कुठं सेफ सोडता येईल का, ताडोबाच्या जंगलात सोडता येईल का? असं जर सर केलं नाही ना, आता इथला बिबट्या आपण पकडणार, कुठेतरी भीमाशंकरला सोडणार.
हे बघा, आपल्याला प्रत्येक वन्य प्राण्याची ज्या त्या इकोसिस्टीमनुसार त्यांची त्यांची जागा नेमलेली आहे. जरी आपण इथला बिबट्या उचलला आणि दुसरीकडे नेऊन सोडला, आता कसं असतं माहिती आहे का, बिबट्यांमध्ये पण आहे ना, दुसरा बिबट एखाद्या ठिकाणची जागा खाली झाली का लगेच शेजारचा बिबट तिची टेरिटरी वाढून तो साईडची जागा ॲक्वायर करतो. उलटं आपल्याकडे एखादा नवीन बिबट येतो, त्यापेक्षा जो आधीचा बिबट आहे तो आपल्याला माहीत आहे, तो उलटा आपल्यासाठी कधी कधी सेफ असतो. तो आपल्याला दिसत नाही, काही नाही, त्याचं त्याचं जीवन जगलं असतं. ॲक्च्युली बिबट्या हा संध्याकाळी नाईटला एक 6:30-7च्या पुढे ॲक्टिव्ह होतो आणि आपण आपलं तोपर्यंत सगळा व्यवहार वगैरे सगळं संपलेला असतो. त्यामुळे आपलं जीवन एक व्यवस्थित इथं चालू आहे 15-20 वर्षापासून. आता हे बघा, हा प्रॉब्लेम फक्त जुन्नरमध्ये इथंच आहे असं नाही. आता हे बिबट्याचे प्रॉब्लेम सगळीकडे वाढत चाललेले आहे. पण याच्यासाठी आता आपण पण काही काही ठिकाणी कारणीभूत आहे. आपल्या जुन्नरमध्ये किती डोंगर आहे, सगळं आहे. आता तुम्ही सगळीकडे बघता, ठिकठिकाणी आगी लावल्या जातात. रोज कुठं तरी आम्हाला विजवायला जावं लागतं, त्याचं पण बघितलं पाहिजे ना आपण. तिकडून त्याचं सगळं जंगल पेटवायचं, तिकडून नष्ट करायचं तिकडून, मग तो आपल्याकडे येणार नाही. मग काय, आपण एवढे जुन्नरमध्ये एवढे धरण झालंय, एवढं सगळं झालं, हा सगळा तर बिबट्याचाच आदिवास होता ना.
सर, शासनाने याच्यावर
झालाय आदिवास आणि त्याच्यानंतर हे जंगल पेटायला लागलंय रोज जुन्नर तालुक्यामध्ये.
साहेब, आमचं म्हणणं तेच आहे ना.
ऐका ना, हे बघा ना, हा, हे बघा.
बिबट्यांना जगू द्या, आम्हाला नका जगू देऊ. मग काय आमचं म्हणणंच ते आहे ना.
तसं नाही, हे बघा. बिबट्या हा इकोसिस्टीमचा घटक आहे, त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही का नुसतं बिबट्याला आपण काढा. जर इकोसिस्टीमचा घटक नसता तर आपल्याला ते पण करता आलं असतं, पण तो एक अन्न साखळीचा एक घटक आहे. तो अन्न साखळीमध्ये प्रत्येक गोष्टीला महत्व आहे, स्थान आहे. जर एखाद्या गोष्टीचा बिबट्या हा मर्यादा पाहिजे, आमची गोष्ट बरोबर आहे.
त्याला मर्यादा ठेवा ना साहेब. आमचं म्हणणं ते मर्यादा.
संख्या नियंत्रित करा
संख्या
हा, संख्या नियंत्रित
ना.
नियंत्रित पाहिजे. तो पण प्रस्ताव आपल्या जुन्नर वन विभागाने पाठवलेला आहे, पण जसे शासनाकडून आदेश येईल तसं आपल्याला करता येईल.
झाली पाहिजे ना.
शेड्यूल 1 ॲनिमल असल्यामुळं त्याला पण त्याला
सर, पण तो आदेश फास्ट निघण्यासाठी लोकांनी काय केलं पाहिजे आता मग?
आणि ती जी आहे ना, त्या ज्या खासदार आहेत ना मनेका गांधी, त्यांना फार प्राणीप्रेम आहे ना. त्यांना हे दाखवा शेतकऱ्यांचं हे काय दुःख आहे हे दाखवा. आता ह्या आमच्या भावाचा उदरनिर्वाह या शेळ्यांवर होता. दरवर्षी कसं 10-12 बोकडे विकायचा, त्या मुलांचे शिक्षण, त्याचा प्रपंच असं चालू होतं त्याचं.
याच्यातले किती शेळ्या गाभण होत्या?
3 शेळ्या, 3 शेळ्या
याच्यातले किती? 3 शेळ्या होत्या ना?
त्या 3 शेळ्यांपासून हे वाढवलं एवढं.
गाभण,
बरोबर.
आणि दरवर्षी ते 10-15 बोकडे विकतात, त्याच्यावर त्यांचं मुलांचं शिक्षण, त्यांच्या घरातल्या काही अडी अडचणी ते दूर सोडवतात. आता त्यांनी कसं करायचं सांगा बरं.
एकतर ते अपंग आहे, त्याला दिसत नाही.
मला ते तो अपंग आहे.
त्याला दिसायला फार प्रॉब्लेम आहे, त्याला 2 फुटावरचा प्रॉब्लेम, 2 फुटावर दिसत नाही साहेब त्याला.
80% प्रॉब्लेम आहे.
मग त्याच्या जगणंच त्याच्या वय म्हणायचं.
सकाळी आम्ही ओरडला ना तरी पण ज्यावेळेस इथं मोठमोठ्याने ओरडलं का तेव्हा
किती वाजता? 5 वाजता आलं का?
नाही नाही, 3 ते
3.5, 3 ते 3.5च्या दरम्यान.
एक पिल्लू तोंडात धरून त्या याच्या वाट बाहेर पडलं ते.
4 दरम्यान कार्यक्रम झाला.
जरी मग आपण घरात राहतो पण प्रसंग येतोच ना बाहेर, कशाला ना कशाला निघायचं. आणि आता आम्ही समोर आवाज ऐकून सुद्धा आम्ही येऊ शकलो नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.